श्री कथा काशीखंड कथासार अध्याय चौपन्न सांबादित्य कथा शंकराकडून ब्रह्मदेवाचे काशीस प्रेषण. अगस्त्य मुनी कार्तिक स्वामीस म्हणाले, मला सांबादित्याची कथा सांग. कार्तिकेय म्हणाला, ऋषीश्वर, ही कथा पूर्वी पिताश्रींनी भवानी मातेस सांगितली होती. तीच कथा आपणास सांगतो. लक्ष्मीपती श्रीहरी विष्णूंनी कृष्णावतार घेतला होता. या अवतारात ते द्वारकेत राहत होते. त्यामुळे भगवान श्रीकृष्णास द्वारकाधीश हे नूतन नाव प्राप्त झाले. एके दिवशी श्रीकृष्णाची सदिच्छा भेट घेण्यासाठी नारद मुनी द्वारकेस गेले. देवर्षींचे आगमन झाल्यानंतर माखनचोर श्रीकृष्णाचे त्यांनी यथोचित स्वागत केले. द्वारकाधीशाच्या राण्यांनी, पुत्रांनी, नातवंडांनी त्यांना आदराने नमन केले. पण एकट्या सांबाने श्रीकृष्णाचा सुपुत्र नमन केले नाही. त्यामुळे नारदांना राग आला. त्यांनी मनात ठरवले, आपण सांबास धडा शिकवायचाच. काही दिवस नारदमुनी श्रीकृष्णाकडे राहिले. एके दिवशी सांब हा जामवंतीच्या शयनगृहात गेलेला पाहून नारदमुनींनी देवकीनंदनास खोटे सांगितले, तुझा पुत्र सांब जामवंतीशी कट करत आहे. श्रीकृष्णाने नारदमुनीवर विश्वास ठेवला. श्रीकृष्ण ताबडतोब जामवंतीच्या शयनगृहात गेले. तिथे त्याला दाराशीच सांब दिसला. श्रीकृष्णाने त्याला शाप दिला की तू कुबडा व कुष्ठरोगी होशील. त्यानंतर श्रीकृष्ण आत गेला. त्याने जामवतीस सविस्तर विचारले. जामवती म्हणाली, सांब निर्दोष आहे. नारदांनी आपणास खोटे सांगितले आहे. श्रीकृष्णास आपली चूक कळली. ते आपल्या सुपुत्रास म्हणाले, तू काशीला जा व शिवानीच्या प्राणनाथाची आराधना कर. महादेवाच्या कृपेमुळे तुझे शरीर पूर्ववत होईल. पिताश्रीच्या आज्ञेनुसार सांबाने महादेवाची आराधना केली. तो शापमुक्त झाला. तो स्वगृही परतला. ही दिव्यकथा श्रवण केल्यास मनुष्य असंख्य व्याधीतून मुक्त होतो. त्याला दीर्घायुष्य लाभते. महादेव या सांबामुळेच सांब सदाशिव हे नाव प्राप्त झाले. सांबादित्याचे भक्तियुक्त अंतःकरणाने पूजन केले तर मनुष्याची सद्बुद्धी वाढते. त्याचे पूजन करणारा वृद्ध पुरुष पुन्हा तरुण होतो. महादेवाला काशीचा विरह सहन होईना म्हणून काशी येथील कुशल जाणण्यासाठी महादेवाने ब्रह्मदेवास पाठवले. ब्रह्मदेव आपल्या वाहनावर आरूढ होऊन काशीला गेले. त्याने गंगाजलात स्नान केले. त्यानंतर तो दिवोदास राजाची सदिच्छा भेट घेण्यासाठी आला. शंकर पार्वतीपते हर हर महादेव.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.